नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 18 एप्रिल 2025. आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे वाशिम. या ठिकाणी शेतकऱ्यांची पावती आहे, त्यांना सोयाबीनचा दर मिळाला आहे 4550 रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे चंद्रपूर. आवक आली आहे 56 क्विंटल, किमान दर आहे 4045, कमाल दर आहे 4340, सर्वसाधारण दर आहे 4265 रुपये. या पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे वाशिम. शेतकऱ्यांची पावती आहे, यांना सोयाबीनचा दर मिळाला आहे 4550 रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे माजलगाव, जिल्हा बीड. आवक आली 979 क्विंटल, किमान दर आहे 3950, कमाल दर आहे 4489, सर्वसाधारण दर आहे 4400 रुपये.